नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवकालीन चिरेबंदी विहीर ही आमच्या गावामध्ये आहे. मी बघायला चाललो आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवत आहे. तर मित्रांनो, खरंच अशी विहीर जर तुमच्या गावामध्ये सुद्धा असेल तर खरंच आम्हाला कमेंट करून सांगा. तर ही विहीर आवडली तर इतरांना शेअर करा. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, इतिहास कालामध्ये पनवेलचा उल्लेख पोर्तुगीज कागदपत्रात इसवी सन 1665मध्ये आढळतो. आपल्या शेजारील श्रीमलंगड, चंदेरी, पेब, प्रबलगड, कर्नाला, माणिकगड या गडकिल्ल्यामुळे अजून पनवेलच्या इतिहासात भर पडते. शेजारील श्रीमलंगडमध्ये झालेल्या लढाईमुळे या विहिरीला अजून महत्त्व प्राप्त होत आहे. तर मित्रांनो, 17व्या शतकात बांधलेली ही चिरेबंदी विहीर आपले वैभव जपत इतिहासाचे पाऊल खुणा जपत आहे. ही विहीर बाबासाहेब नावाच्या इमानदाराने बांधलेली असून त्या विहिरीचे नकाशा आणि सातबारा आता चिंध्रण ग्रामपंचायतमध्ये सार्वजनिक म्हणून आपल्याला आढळून येते. गावातील चिरेबंदी विहीर आणि श्री गणेश मंदिरला लागणाऱ्या घडीव दगडी त्या काळात पुण्यावरून आणण्यात आलं होतं. ही विहीर अष्टकोनी आकाराची असून या विहिरीत उतरण्यासाठी 12 पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरत असताना दोन बाजूला दिवाबत्ती करण्यासाठी दोन चौकट दिसून येत आहेत. त्यानंतर थोडं खाली उतरल्यानंतर विहिरीचा प्रवेशद्वार लागतो. त्याच्यासमोरच आणखी एक प्रवेशद्वार बांधण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अयशस्वी झाला असावा म्हणून तो प्रवेशद्वार पुन्हा दगडी चिरांनी बंद करण्यात आला. या विहिरीच्या बांधकामात कुठेही चुना वापरण्यात आलेला दिसून येत नाही. ही विहीर पूर्णपणे दगडी चिऱ्यात पद्धतशीर एकमेकांची सांगड घालून बांधण्यात आलेली आहे. जेव्हा एखाद्या ठिकाणी शुभकार्य असायचे तेव्हा मांगल्याचे प्रतीक म्हणून हे नक्षीकाम कोरले जात असावे.
इकडनं जांभूळ आले जा का इथं? कुठल्या? समोरची जांभूळ.
गावकऱ्यांनी विहिरीत कचरा जाऊ नये म्हणून 2 फूट उंचीची कॉन्क्रीट भिंत विहिरीच्या दोन्ही बाजूने उभारण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, खरंच ही शिवकालीन विहीर आता माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला दाखवली आणि ही विहीर जर तुम्हाला आवडली असेल तर खरंच इतरांना पाठवा आणि तुमच्या गावामध्ये जर अशा ऐतिहासिक विहिरी आढळून येत असतील तर खरंच आपल्याला माझ्या ब्लॉगमध्ये कमेंट करा, तर आम्ही तिथे येऊन नक्की व्हिजिट करू आणि तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देऊ. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.